मंडळी, जगप्रसिद्ध असं बावधनचं बगाड आणि या बावधनच्या बगाडामध्ये हत्तीसारखी बलाढ्य बैल पाहायला मिळतात. असाच एक जातीवंत हत्तीसारखा बलाढ्य आणि तेवढ्याच तोलामोलाचा मापाचा बैल हिरा उद्या बावधनच्या बगाडामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. विक्रमी अशी खरेदी या बैलाची झालेली आहे बावधन गावामध्ये आणि उद्या बगाड ओढताना हा बैल आपल्याला पाहायला मिळेल. आपण संपूर्ण त्यांच्या दावणीची मुलाखत घ्यायला घेतलेली आहे, पाहायला विसरू नका. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बावधन मध्ये आलेलो आहे. बावधनच्या गावामधील तसं म्हणायला गेलं तर आता त्यांना एवढी महाराष्ट्रभर हुडकून बैल आणलेली आहे, ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी जोड म्हटलं तरी चालेल. आपण आज आलेलो आहेत बावधनमध्ये ननवरे यांच्या दावणीला. काकांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. तत्पूर्वी बैल तुम्ही चारही बाजून फिरून बघू शकताय. एक महाराष्ट्रातील जबरदस्त आणि मोठ्या मापाची बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तुम्ही पायाच्या नखापासून ती वरती शिंगापर्यंत बघू शकताय. एकदम जबरदस्त आणि भरदस्त अशी बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं माझी हाईट जवळपास 5.5 फुटाच्या वरती आहे आणि बैलांच्या समोर उभं राहिलं की मी बरोबर खांद्याच्या खालीच लागतोय बैलाच्या. आपण संपूर्ण त्यांची हाईट किती आहे किंवा काय या बैलाविषयी संपूर्ण माहिती आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
राजू नानावरे.
खऱ्या अर्थानं आता आम्हाला व्हिडिओ घ्यायचा म्हटलं तरी 10 फूट लांब उभं राहायला लागतंय, कारण कॅमेऱ्यात बैल बसणार. एवढ्या मोठ्या मापाटापाची बैल आहेत. काय कुठून बैलाची खरेदी केली किंवा बगाडाविषयी थोडं काय सांगचाल?
बघा काय पिंपरी चिंचवडवर हा घेतला ना, पिंपरी चिंचवड.
हा, पिंपरी चिंचवड मधून घेतलेला आहे, कर्नाटक मधून.
हा कर्नाटक. हा.
आता असं सांगितलं जातं की आता सध्याला गावात तुमच्या सगळ्यात मोठा बैल आहे. आता काय सांगचाल, आता आम्हाला डोळ्यानं तर बैल जबरदस्त मोठी ती दिसतात, परंतु किती माप आहे, इंचात धरलं जातं, फुटात धरलं जातं, काय सांगताल?
हा बैल 70 इंच आहे आणि पलीकडचा बैल 65 इंच आहे.
65 इंच आहे.
हा.
आणि आता महाराष्ट्रात माझ्या मते एवढ्या मोठ्या मापाच्यात आपण व्हिडिओ बघतो की आपल्या बगाड क्षेत्रात किंवा पालखीच्या क्षेत्राला एवढी मोठी बघायला आपल्याला भेटली नाहीत बैल.
नाही.
काय आणि लोक भरपूर बघायला येत असतील बैलाला.
हो, बघायला भरपूर लोक येतात.
खरेदी कितीची किंवा काय असं?
खरेदी सांगता येणार नाही,
मोठी खरेदी
सांगण्यासारखी नाही खरेदी, विश्वास बसणार नाही.
हा हा. काय बगाडासाठी आता बगाडा आलंय 4 दिवसावरती, बगाड मान सन्मान आहे आणि सर्वात महत्वाचं की ननवरे तुमच्याच भावकीतीलाच बगाड आलेलं आहे तुमच्या भावकीत.
हो.
काय सांगचाल थोडं?
नाही, बगाड आमच्या बाबतीत आलंय, आनंद आहे.
हा
बैल बी चांगली जोपासल्यात सगळ्यांनी, बैल बी तयारी ठेवल्यात.
हा हा हा.
सराव चालू आहे बैलांचा.
बैलांचा सराव चालू आहे.
हा.
आता ही दुर्वीला चालणार का बैल?
हो, बैल दुर्गीला चालणार.
हा. आणि आता खऱ्या अर्थानं 5-10 मिनिटं बैल झोपली जातात, त्यासाठी तुम्ही एवढी लाख मोलाची बैल देवापुढे किंमत करता येणार नाही, परंतु एवढे लाख मोलाची बैल आहे ती कसं काय सांभाळ करताय?
हा. काय रोजचा सांभाळ असतो त्यांना, खायला पाणी, रतीब, खुराक वेळच्या वेळ दिला जातो, धुणं.
हा, बाकी सराव काय असतो?
बाकी सराव वावरात, लाकडाला, टायरला सगळा सराव घेतला.
अवताला वगैरे चालवले.
अवताला ह्याला वावरात सगळी बैल चालू आहेत.
आता ही फक्त पालखीसाठीच का अवताला वगैरे बी चालणार?
सगळ्या सगळ्या शेती कामाला, सगळ्या कामाला चालू आहे.
मित्रांनो बघू शकताय, खरोखर मोठ्या मापाचा असा जोड आपल्याला या ठिकाणी पाहायला 100 किती 70 इंच आणि 65 इंच अशी बैलाची माप आहे ती. जबरदस्त महाराष्ट्रातील मोठा बैल म्हटलं तरी चालेल, आपल्याला आज बावधन मध्ये बघायला मिळाला. या या की जरा इकडे <laughs> बोलणारी माणसं आहेत पण लांबनं बोलतात. एक रंगी एक शिंगी असं म्हटलं जातंय. म्हणजे बैलांना खरोखर असा बैल सोडला, थोडस बाजूला घ्या मित्रांनो, थोडासा इकडं बघा तुम्ही, बैल सोडल्यानंतर बैलाकडे बघतच बसावं असा बैल आहे. आणि आपण त्याचं कॅमेऱ्यामध्ये सुद्धा व्हिडिओ काढलेले आहेत, आपण ते सुद्धा चॅनेलच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून टाकणार आहोत. जबरदस्त असं माप आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळतंय. बघू शकताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आणि किती गुणी मोकळा सोडला तरी दावणीला जाऊन उभा राहणार असा जातीवंत बैल आपल्याला आज पाहायला मिळतात. नाव त्याचं हिरा ठेवलंय ना याचं, आणि पलीकडच्याच शिंगरा. ह्याचं नाव मित्रांनो हिरा आहे आणि पलीकडच्याचं नाव शिंगरा, अशी दोन्ही बैलांची नाव आहे ती. माप बघू शकताय, कॅमेरा दाखवायचं म्हटलं तर वरपासून खालीपर्यंत. मंडळी आणखीन 3 जातीवंत बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तुम्ही बघू शकताय. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, माझं नाव मयूर मधुकर नानावरे.
हा, आता बैल बैल तर बघ, माप तुमचीच हाईट 6.5 फुटाची आहे. बैलांची किती माप आहे किंवा काय?
ह्या बैलाचं 65 आणि ह्याचं 63.
हा हा. आणि आता बगाड आलंय 2 दिवसावरती, काय तयारी झाली का पूर्ण?
हो, पूर्ण तयारी झालेली.
बैलांची नाव काय? ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव सर्जा, ह्याचं नाव लाडक्या, त्याचं नाव हरण्या.
त्याच हारण्या. आणि गेल्या वर्षी पण ही होती का बैल दुसरी होती?
हो, हा बैल होता गेल्या वर्षी, हा मधला बैल नवीन आणलाय.
आपण बेंद्राला एक व्हिडिओ व्हायरल झाली, हीच होती का सरजी?
हा, ह्याचीच व्हिडिओ, सर्जाचीच व्हिडिओ.
हा, एकदम अग्रेसिव्हपणा गावात करत होता.
अग्रेसिव्ह. हा,
काय आता काय काय तयारी करून घेतली किंवा काय?
बैलांपासून टायर, वावरातली कामं सगळं करून घेतले.
हा हा, आणि आता डायरेक्ट बगाडाला दुर्वीला झोपणार काही?
आता बगाडासाठी. हो, दुर्वीला झोपणार.
बैल बघताना काय बघून आणायचं? आता एवढं ताकदीचं बगाड वाढायला लागतंय, बैल आणताना काय बघून आणली?
बैलाचं शिंग, पाय, शेपूट, बैलाची छाती,
हा हा हा,
बैलाचं तोंड.
म्हणजे आता कसं आहे, कुठलाही बैल बगाडात घालून जमत नाही, ताकदीची आणि त्या ह्याची बैल लागत असतील.
हा, ताकदीची बैल लागतात.
मित्रांनो, खरी जाणकार लोक असतात. दादा नाव सांगा. नमस्ते.
माझं नाव संतोष नानावरे, बावधन.
जरी मुलाखत मुलगाच आहे ना तुमचा?
पुतणे आहे तो.
पुतणे. हा, ते मुलाखतीत सांगत असतील, परंतु बरेच जाणकार माहिती तुम्ही खाली बसून देत होता. काय बघून बैल घेताय तुम्ही की बगाडासाठी कशी बैल लागतात?
बैलाचे पहिल्यांदा मुद्दा बैलाचं तळ बघायला लागतात, फाउंडेशन व्यवस्थित लागतं, बैलाला छाती लागते, बैलाचे कान बारीक लागतात, शेपूट बारीक लागतं, असे पारख करून घ्यावे लागतात बैल.
हा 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 हा, कारण बगाड वाढायचं म्हणजे ताकदीचं काम आहे.
ताकद पाहिजे, त्याला दम मोठा पाहिजे. छाती ज्या बैलाची मोठी त्याचा दम मोठा असतो.
हा, आणि एका बगाडाला 12 बैल झोपलेले असतात.
12 असतात, आता 10 असतात, रस्त्याला लागल्यानंतर 6 बैल असतात.
हा हा, म्हणजे जसं रान लागल, समजा काळवटीत गेलं, डिकळात गेलं,
रान लागल. हा, शेतातून वावरातून ओढत असताना 12 बैल जुंपली जातात. 12 बैलात मागपासून बैल चांगली झोपत, पुढं पुढे जरा हलकी असली तरी पुढच्या ह्याच्यात चालतं, पण मागे ताकदीचे 10, 8, 10, 8, 10, 8 बैल तर ताकदीचे लागतात.
माग ताकदीचीच लाग. हा, दुर्वीचा कसा ठरवला जातो की ह्योच बाबा शेवट झोपायचा?
दुर्वीच्या बैलाला तेवढा बोजा पेलणारा आणि बोजा घेत पळणारा बैल पाहिजे.
हा हा,
पुढच्या बैलांनी जेवढी ताकद लावली तेवढी बोजा घेऊन त्यांना पळता आलं पाहिजे, चालता आलं पाहिजे.
खरं कस तिथंच लागतो.
खरा फक्त बगाडाचा तोल सांभाळून त्यांनी नेट लावायचं असतं.
कधी कधी बैल अशी उचलली बी जातात.
कधी कधी वर जातात, पुढच्या बैलांना स्पीड लागलं तर मागचे बैल तेवढ्या स्पीडनं नाही निघाली तर वर जातं.
हो,
मग ते सगळ्यांचं नेट संग लागलं तर कधी तोंडावी जातात, मागचे बैल पडतात,
आता बगाड एखाद्या वेळेस कधी कधी वर जातो, बैल लगेच सोडलेले असतात.
सोडले जातात लगेच.
म्हणजे झुपण्या काय
त्याला काय ते गाठ मारलेली नसते, फक्त तिड देऊन ते एक जण झुपणी धरलेली असते आणि एक जणांना ते आरोग्याची वादी धरलेली असते, कायम झुपणी धरून जायला राहावं लागतं.
कायम झुपणी धरूनच राहायचं.
असा हा, आपण बैलगाडीला जशी बैल झुपतो, अडकावतो तिड देऊन, तशी फिक्स कायम फिक्स करून चालत नाही ते.
समजा बैल उचलली की सोडून द्यायची, जेणेकरून उचलली तरी लगेच काढता येईल.
उचलली तरी ते तिड सुटत गेलं की बैल खाली आला पाहिजे.
हा, आणि जेव्हा ते बगाड उचलतात, थोडीशी वेगळी माहिती, बगाड उचललं जातं, परत ते खाली घेताना माणसांनाच घ्यायला लागतं.
मालो पोर लोकच घेतात त्याच्यात जे जे साईडला जे दोन तोरण्या असतात त्या तोरण्या जोवरनं पुढे घेतल्या जातात, त्या जोट्यावर पोरं चढतात आणि पोरांच्या त्या तोरण्याच्या साहाय्यानं बगाड परत आपल्या छातीच्या लेवलला बैल झुंपण्याच्या लेवल पर्यंत आणतात.
हा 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 हा, आता सध्याला तरी किती बैल असतील गावात?
आता नाही म्हटलं तर 300 ते 400 बैल बावधन गावात असेल, बावधन गाव आणि परिसर.
हा,
आणि अजून ह्या 2-3 दिवसात नाही म्हटलं तरी 50 ते 100 बैल नवीन येईल.
म्हणजे 500-600 बैल
500-600 बैल आरामशीर होतात.
प्रत्येकाला मिळतं का मान?
प्रत्येकाला जे जे त्याचं ठरलेलं असतं, म्हणजे हे पहिलं तर्फो चालायचं.
हा
आता समाजवार चाललेलं असतं बाबा, माळी समाज, धनगर समाज, कदम कंपनी, असं प्रत्येकाला ठरवून दिलेलं आहे.
हा हा हा, प्रत्येक समाजाला मान.
हा, आता प्रत्येक खोत्यात नाही म्हटलं तरी प्रत्येक समाजात आता आमच्या खोत्यात जवळजवळ 18-19 बैल आहे. एका समजा एका वेळेस 12 झोपली तरी परत 5-6 बैल शिल्लक राहतात, ते असे कुठेतरी ऍडजस्ट करून परत काढावे लागतात. लोकांच्या आवड नाथसाहेबांच्यावर असणारं प्रेम आणि त्यांच्या रथासाठी ओढण्यासाठी लागणारा बैल हा प्रत्येकाला आपल्या दावणीला असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते.
फक्त हे देवाच्या एक दिवस 10 मिनिटं गुलाल लागावा कपाळी बैलाच्या म्हणूनच.
देवाचीच. हा हो,
आता एवढ्या रकमेची एवढ्या ताकदीची बैल, आता आवताची कामं बी आपल्याकडे कमी झाल्यात.
काम नाही, जे जे काम नसते ते ना, शक्यतो बैलांना प्रत्येकाच्या थोडी कामं असतातच.
हा हा,
कवचित एखादा असा गावल तुम्हाला, नाहीतर शेती बैलावरच शेती असते आमची सगळी.
आता तुम्ही शेती करताय काय बैला? हा, बैलाच्या शेतीनं काय फरक होतो याचा?
फक्त हा, बैलाच्या शेतीसारखं उत्पन्नच नाही,
थोडं उत्पन्न नाही, रानाचा तुडवा होत नाही.
तोडवा होत नाही, कड कोपरा व्यवस्थित निघतो.
मग म्हणतात ना, नंदीचं पाय लागलं तर शेती पिकती शेतकरी चांगली.
हा
नक्कीच दादा चांगली माहिती दिली आणि 4 दिवसावर बगाड येऊन पोहोचलेलं आहे. बगाडाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, म्हणजे यात्रेच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि मित्रांनो बघा, बैल अशी पाळणं महाराष्ट्रातील एक गाव बावधन.
हा,
आणि आता आपण हे थोड्याच दावणीची घेतलेली जेवढी जातीवंत बैल आणि यापेक्षाही जबरदस्त अशी बैल तुम्हाला आणखीन बघायला मिळतील.
आवाहन करा आता सगळ्यांना, जत्राला या म्हणा, 19 तारखेला बघायला आहे.
दादा काय लोकांना आव्हान करचाल बगाडाला?
चॅनेलच्या माध्यमातून आवाहन करतो, येत्या 19/3/2025 या तारखेला बगाड आहे, तर सर्वांनी बैलप्रेमींनी सगळ्यांनी यात्रेला या.
मित्रांनो बघा, 2000 किती 18 साली ना पालखीचा मान मिळाला होता याच कुटुंबातील या बैलाला. काय नाव होतं याचं? लाडक्या. आणि बघा, बैल पाळला शेतकऱ्याचं नशीब एवढं मोठं आहे, बलाढ्य बैल सांभाळतात आणि यांच्या दावणीच्या बैलाचा खांदा पालखीला लागणं म्हणजे फार मोठी मानाची पुणे भागात हे असते. तर ती पालखीला माऊलींच्या गेली आणि हा मान यांना मिळाला होता.